नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. छत्रपती संभाजीनगर येथील फोन कॉल रेकॉर्डिंगसाठी व्हायरल असलेले Ramesh patil यांची पुन्हा एक क्लिप व्हायरल झाली आहे. एकही असा नेता नाही ज्यांना Ramesh patil हे परिचित नाहीत. आपल्या फोन कॉल्सच्या माध्यमातून त्यांनी सगळ्याच नेत्यांचा समाचार घेतलाय, हे विशेष आहे. आता केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या सोबतची रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या संबंधित केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना पाटील यांनी कॉल केला. ही कॉल रेकॉर्डिंग त्यांच्या फेसबुक पेजवर त्यांनी शेअर केल्यानंतर मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल झाली. आपण पाकिस्तानवर हमला का करत नाही असा सवालच त्यांनी विचारला. तुम्ही केंद्रीय मंत्री आहात तर मग अमित शहा यांना सांगा आणि पाकिस्तानवर हमला करा, नाहीतर आमच्यासारख्या सामान्य माणसाच्या हातात बंदूक द्या, मग आम्ही बघतो, असा दमच चक्क त्यांनी दिलाय. तुम्ही राजकीय नेते काही कामाचे नसून तुम्ही फक्त पैसे खाता, असं देखील त्यांनी थेटच प्रतापराव जाधव यांना बोलून दाखवलंय. नुसते भाषणाने काही होत नाही तर पाकिस्तानना प्रत्युत्तर द्या, असं देखील ते या कॉल रेकॉर्डिंग मध्ये म्हणत आहेत. ऐकूया त्यांची ही call recording.
Hello, मंत्री महोदय बोलता ना जाधव साहेब?
hello, हा बोलतो, हा बोलतो.
जाधव साहेब, मी म्हणलं आता हमला झाला. हॅलो, मी पाटील बोलतो, Ramesh patil,
कोण बोलतो आपण ते सांगा ना. कुठून?
संभाजीनगर.
हा बोला.
म्हणलं हमला झाला, मग आता हमला कधी करणार आपण पाकिस्तानवर?
नाही होईल होईल ना. आता तुम्ही कालचं मोदीचं भाषण ऐकलं नाही का?
भाषणाने होत नाही हो साहेब, भाषण होत नाही तर टाकला सांगा ना आक्रमण करायला तिथं आता. नाही तर एखादं सामान्य माणसं आमच्या आम्हाला देऊन टाका म्हणा आठ दिवस देश हातामध्ये फक्त मंत्रीपद.
बर, सांग सांग सांगतो की यायच्या हातात द्या म्हणून, गृह खातं द्यायला.
त्यांना तुम नेत्यांना पैसे सांभाळू तुम्ही करू शकत नाही काही, तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही तुम्ही पैसे खा सगळे निघते फक्त मंत्रीवरचे.
असं का? बर, आणखी?
हा हॅलो, दुसरं काय करणार तुम्ही?
हां
का बरं हमला करत नाही? करा ना मग. मंत्री तुम्ही सांगत ना, निरोप द्या माझा अमित शहाला.
बर बर बर, निरोप देतो तुमचा.
बिलकुल द्या, बिलकुल द्या. आणि हमला झाला पाहिजे.
ठीक आहे, होईल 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 तुमच्या सारखं होईल.
गांडूचा देश नाही हा, शिवाजी महाराज गांधीजीचा देश आहे, गुरु गोविंद सिंगचा.
अरे बाबा योग्य वेळ. अरे ऐका ना जरा, हमला इतका सोपा विषय नाही. सगळा विचार करून सगळी तयारी करून हे करावं लागते.
म्हणजे त्यांनी येऊन ठोकायचं, त्यांनी येऊन मारायचं, आमच्या आई बहिणीचे कुंकू पुसायचे.
आता अरे सगळं, अरे ऐका ना,
हा
तुम्हाला जितका राग आहे तितकाच आम्हाला बी येतो. आम्ही बी कट्टर शिवसैनिक आहे बाळासाहेबाचे, समजलं का?
शिवसैनिक, मी शिवसैनिक नाही, मी देशभक्त आहे.
तर जरा ऐका जरा. अरे हे काय गल्लीतलं भांडण आहे का?
मी देशभक्त आहे, मी देशभक्त आहे. मला माझ्या कोणत्या गल्लीचं
आता त्या अरे त्या पाकिस्तानजवळ बी अण्वस्त्र आहे.
मग
मग उद्या जर त्यानं भारतावर टाकलं तर पुन्हा इकडचे लोक मेले, लोक काय म्हणतील? हे सगळं करायचं तर जरा विचार करावा लागेल.
अरे म्हणून द्या, एक जण काय ना रोज मेले एक काम करा साहेब, त्यांना मारून टाका, आपण मरून जाऊ, संपून जाऊ. त्यांचा विषय ना आपला पण काय
तुम्ही कशाला औरंगाबाद मध्ये काय करायला लागले? तुम्ही जाणं एखादी बंदूक घेऊन तिथं.
द्या ना मग बंदूकचं लायसन द्या ना मला, तुमच्या जमेल द्या मला लायसन.
अरे लायसन कशाला पाहिजे? अतिरेकी नाही का? लायसन काढून आले का?
मी अतिरेकी का? मी अतिरेकी थोडी मी. तुम्ही सांगा ना, द्या मला परमिशन.
अरे मग अतिरेकी सगळं अतिरेकीच व्हायला लागेल मग.
अरे तर द्या ना मग, तुम्ही करा ना मग, तुमच्या हातात सत्ता आहे ना.
होईल होईल.
हा तेच मग तुम्ही मला कसं म्हणू लागले, तुम्ही तुम्ही बंदूक घेऊन जा द्या.
Bureau report, P J Marathi news. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.